तिकिटालय या ऍपच्या निमित्ताने पुढचं पाऊल टाकलेलं आहे.
पुढचं पाऊल टाकलंय. एवढंच एवढंच म्हणण्यासाठी आम्ही तिकडे थांबलो होतो.
पुढचं पाऊल टाकलेलं आहे. त्याच्यात ना अं, सीमाताईंचा डेथ सीन होता ऑन स्टेज आणि तो बघून माझी आई अशी खूप रडली वगैरे होती आणि ते मला असं आठवतंय. तर चंद्रकांतजी लोकरे म्हणजे मृणालजी देशपांडे जे आहेत ज्या आहेत त्यांचे मिस्टर आहेत. तर त्यामुळे हा आमच्या घरातला ऍप आहे बरं का.
पण आज इथे पुढचं पाऊलची टीम आहे आणि पुढचं पाऊल आणि माझं पहिलं नाटक ह्याचं एक कनेक्शन आहे.
ते अ, विक्रम काकांचं.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. तिकीटालय नावाचं कमाल ऍप आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलंय आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत दोन कमाल मैत्रिणी आहेत, कारण की दोघींचा इंटरव्ह्यू एकमेकींच्या नावांशिवाय होत नाही. कशा आहात दोघी जणी, हर्षदाताई आणि
मस्त मस्त मस्त.
बरं, आज तिकीटालय आलेलं आहे. एक मराठी कलाकारांनी काहीतरी मराठी माणसांसाठी, मराठी कलाकृतीसाठी खूप छान असा उपक्रम सुरू केलाय म्हणायला हरकत नाही. किती छान वाटतंय, एक मराठी कलाकार असल्याचा अभिमान वाटतच असेल, पण आजच्या दिवशी कसं वाटतंय?
कमाल वाटते नेहा, कारण अ, अ, हे जे ऍप आलेलं आहे, अ, हे ऍप आल्यामुळे पुढच्या काही वर्षांनी तू आणि मी असाच इंटरव्ह्यू करू आणि आपण अ, एकमेकींना सांगू की तिकिटालयमुळे मराठी मनोरंजनाचं पाऊल किती पुढे गेलंय. सो हे लक्षात ठेव की हे मी बोललेले आहे आणि माझ्यासाठी हे खासच आहे, कारण अ, जसं तुला माहिती आहे का, ह्या ऍपच्या मागे प्रशांत दामले आणि चंद्रकांतजी लोकरे आहेत. तर चंद्रकांतजी लोकरे म्हणजे मृणालजी देशपांडे जे आहेत ज्या आहेत त्यांचे मिस्टर आहेत. तर त्यामुळे हा आमच्या घरातला ऍप आहे बरं का. तर ताबडतोब डाउनलोड करायचा आहे आणि पंधरा तारखेपासून, पंधरा मार्च पासून त्याच्यावरच बुकिंग सुरू करायचं आहे.
तुम्हाला किती भारी वाटतंय, घरचंच ऍप आहे म्हणाले?
अ, घरचं ॲप आहे हे जरी खरं असलं तरी एक अ, मराठी कलाकार आहे मी आणि मला हे माहिती आहे की मराठी प्रोड्युसर्स काय किंवा मराठी ऑडियन्स काय, अ, प्रेक्षकांच्या सोयी लक्षात ठेवून बनवलेलं हे ॲप आहे. त्यांना अ, लवकरात लवकर वन क्लिकमध्ये हे ॲप डाउनलोड करता येईल, त्याच्या त्याचा वापर करता येईल, जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन त्यांना त्याच्यामध्ये मिळू शकते. त्यांच्या शहरामध्ये, त्यांच्या जवळच्या थिएटरमध्ये कुठलं नाटक लागलंय, कुठलं गाण्याचा कार्यक्रम आहे किंवा फिल्म आहे, ह्याचं इन्फॉर्मेशन त्यांना तिथे मिळू शकते.
आणि अंडरलाईन ही गोष्ट आहे की तिकिटालय हे एक मराठी ऍप आहे. तेव्हा मराठी मनोरंजनाशी कनेक्टेड ज्या गोष्टी आहेत, नाटक, सिनेमा, अ, गाण्याचा कार्यक्रम असेल, अ, नृत्याचा कार्यक्रम असेल, मराठी कार्यक्रमांची माहिती तुम्हाला या ऍपवर मिळणार आहे आणि ताबडतोब तुम्हाला तिकीटही बुक करता येणार आहे.
सो या निमित्ताने आम्हाला सांगायचं आहे की मराठी मनोरंजन सृष्टीने या निमित्ताने तिकिटालय या ऍपच्या निमित्ताने पुढचं पाऊल टाकलेलं आहे.
पुढचं पाऊल टाकलंय. एवढंच एवढंच म्हणण्यासाठी आम्ही तिकडे थांबलो होतो.
पुढचं पाऊल टाकलेलं आहे आणि हे पाऊल मराठी मनोरंजनाला खूप खूप पुढे घेऊन जाणार आहे. त्याच्यासाठी तुमची साथ हवी आहे. सो ताबडतोब तिकिटालय डाउनलोड करा आणि पंधरा मार्च पासून त्यावरच मराठी नाटक, मराठी सिनेमे, मराठी कुठलाही कार्यक्रम याचं तिकीट बुक करा, नक्की करा.
खूप भारी.
कळलं कळलं.
कळलं. बरं, अ, एक माझ्या वेळेला तरी मी पाहिलंय की अ, आपल्या वर्तमानपत्रामध्ये ब्लॅक अँड व्हाईट मध्ये तिकीट म्हणजे पोस्टर यायचं नाटकाचं की या या नाट्यगृहामध्ये येणार आहे.
ऍड येते, ऍड.
हा, तर आता ऍप वगैरे यायला लागलेत, काळ खूप पुढे गेलाय, पण तुमच्या वेळेला कसं होतं? कारण मी आत्ताच्या काळातली आहे.
आमच्या वेळेला
आमच्या वेळेला.
आम्ही आता आलोय.
नाही, जसं तू म्हणालीस की जसं आजही कुठल्याही वर्तमानपत्रात जशी ऍड येते, अं, जी कृष्ण धवल असते आणि त्याच्यात म- नाटकातल्या कलाकारांचे फोटो असतात, मग खाली नावं असतात लेखकांचं, दिग्दर्शकांचं.
हो. हो हो हो.
तर पूर्वीही तसं होतं, आत्ताही तसंच आहे. कारण नाटकावर, सिनेमावर प्रेम करणारा रसिक प्रेक्षक तोच आहे.
हो.
पिढ्या फक्त पुढे जातात. सो मला वाटतं फक्त माणूस अं, आता जरा जास्त बिझी असल्यामुळे, जरा जास्त ट्रॅफिक असल्यामुळे थिएटरवर जाऊन तिकीट बुक करण्यापेक्षा जेव्हा तिकिटालयसारखा ॲप येतं आणि तुम्हाला तुमच्या अगदी हाताच्या बोटावर पटकन तिकीट बुक करता येतं, तर मला वाटतं अं, ही एक पर्वणी आहे. तिकीट एकदा हातात आलं की तुम्ही नाटकाला, सिनेमाला जाणारच.
हो.
सो I think मार्ग सोपा झालेला आहे. बाकी रसिक प्रेक्षकही तसाच आहे, मराठी कार्यक्रमांवर प्रेम करणारा, आणि कार्यक्रम तर उत्तम उत्तम आहेतच.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, मुंबई पुणे अ, फक्त नाही तर अ, गावोगावी जे थिएटर्स आहेत किंवा गावोगावचे जे लोक आहेत ते पण आजकाल ॲप आणि या सगळ्या गोष्टी वापरायला लागलेले आहेत. त्यांना मोबाईल बरोबर जरा खेळायची आता सवय झालेली आहे. त्यांच्यासाठी पण ही सोयीची गोष्ट आहे. आणि जे आपले अ, बांधव अ, इकडे बाहेर राहतात, फॉरेनमध्ये राहतात, त्यांच्यासाठी पण जेव्हा ते भारतात येतात तर प्लॅन करत करतात की आता हा मी भारतात चाललो आहे, मग आता हे नाटक बघेन, ते नाटक बघेन. त्यांच्यासाठी पण ही सोयीची गोष्ट आहे की त्यांना वेबसाईट अवेलेबल आहे ज्याच्यावर ते ह्याची अ, तिकिटालयाची माहिती ते घेऊ शकतात आणि त्यांचं प्लॅन करू शकतात.
नाटकाचं तिकीट वहीमध्ये जपून ठेवायचो आम्ही आधी लहान असताना. तुम्ही असं काही केलंय का? किंवा तुम्हाला आठवतंय का कुठलं कुठलं नाटक किंवा मी हे पाहिलं होतं लहान असताना किंवा मोठंपणी झालं आई बाबांसोबत?
मला वाटतं सगळ्यात आधी जेव्हा नाटकातलं काही कळायचं नाही तेव्हा रमेश देव, सीमाताई आणि आशा काळे यांचं एक नाटक होतं गहिरे रंग, जे पाहिल्याचं मला असं पुसटसं आठवतं, कारण त्याच्यात ना सीमाताईंचा डेथ सीन होता ऑन स्टेज आणि तो बघून माझी आई अशी खूप रडली वगैरे होती आणि ते मला असं आठवतंय, शिवाजी मंदिरला पाहिलेलं नाटक.
अच्छा.
सो ती खूप जुनी आठवण आहे, मला अख्खं नाटक नाही आठवत आहे, पण कारण ती ते तिन्ही कलाकार खूप मोठे कलाकार होते ज्यांना मी टीव्हीवर बघायचे की त्यांचा सिनेमा किंवा चित्रहार, छायागीतमध्ये गाणी बिणी त्यांची बघायचे, त्यांना स्टेजवर बघताना असं पुसटसं आठवतं मला. आणि त्याच्यानंतर ऍक्च्युली मी जे नाटक ज्याच्यामुळे कदाचित आपण जास्तीत जास्त नाटकं मित्रांबरोबर किंवा अ, बघायला जायला सुरुवात झाली. That was all the best, जे भरत, संजय आणि अंकुशने केलं होतं. तेव्हा मी स्वतः कॉलेजमध्ये होते आणि अ, ते त्याच्यानंतर वंदनाताईंनी केलेलं फुलराणी, ती फुलराणी बघितलं होतं आणि अ, अतुल परचुरे, अ, मधुकर तोरडमल यांचं तरुण
तरुण तुर्क.
तरुण तुर्क म्हाताऱ्या.
तुर्क हे नाटक मी पाहिलं होतं. अशी ना मी बॅक टू बॅक दोन तीन नाटकं पाहिली होती आणि असं वाटलं होतं की अगं बाई, हे काय आहे, मॅजिक. सो ह्या ह्या कायम स्मरणात राहिलेल्या गोष्टी आहेत.
बरं, तुम्हा तिघांकडनंही ऐकायचंय.
मी अं, म्हणजे नाग मी मूळची नागपूरची आहे, त्याच्यामुळे माझ्या माझ्यासाठी तर अ, इकडनं जे नागपूरला नाटक यायचं ते बघणं म्हणजे पर्वणी असायची. अ, पण मला तेव्हा मी जेव्हा ठरवलंही नव्हतं की मी मुंबईत जाऊन ह्याच्यात करिअर करणार, तेव्हा मला अ, मुंबईचं संच म्हणजे कुठलं तरी एक स्टार घ्यायचं, अ, किशोर आलवार अ, असं करायचे की मुंबईचं एक कोणीतरी स्टार घ्यायचं आणि बाकी संच जो असायचा तो नागपूरचा असायचा. तर असं अशा लोकांसोबत अ, अविनाश खर्शीकर आहे किंवा ब- बाकीचे जे संच आहेत, पंतांसोबत मी काम केलेलं आहे नटसम्राटमध्ये. तर अ, अशा लोकांसोबत छोटे छोटे रोल का होईना करायची संधी तेव्हा, जेव्हा मी ठरवलंही नव्हतं की मी इथे करेन मुंबईमध्ये.
पण तुला बॅकग्राऊंड नाटकाची आहे, म्हणजे आई तुझी
माझी आई अ, झाडीपट्टी तुम्हाला माहिती असेल तर त्याच्यामध्ये नाटकात काम करते आणि अजूनही करते ती.
शी is a star,
हा, ती स्टार आहे,
हम्म.
फक्त काम नाही करत त्या.
आता काम नाही करत त्या, पण अं, त्या म्हणजे तिला आवड आहे नाटकाची आणि हे घरातच आहे आमच्या नाटक, त्याच्यामुळे तिकीट नाही जपून ठेवलंय, पण लहानपणापासून मोठ्या माणसांना जे बघितलं आहे मी स्टेजवर ते अनुभव आणि ते क्षण मनात जपून ठेवले आहेत मी.
हा.
<laughs>
अ, मी सुद्धा असं तिकीट वगैरे जपून ठेवलेलं नाहीये, पण अ, आज योगायोग असा आहे की अ, माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक मी खूप उशिरा पाहिलं खरं तर मुंबईत आल्यानंतर. पण आज इथे पुढचं पाऊलची टीम आहे आणि पुढचं पाऊल आणि माझं पहिलं नाटक ह्याचं एक कनेक्शन आहे. कारण अ, जेव्हा मी पुढचं पाऊल ही मालिका करत होते तेव्हा अ, एक एकांकिका स्पर्धा होती अ, शिवाजी मंदिरला दादरमध्येच, आणि त्या स्पर्धेसाठी अ, मला गेस्ट म्हणून पुढचं पाऊल मधली रुपाली म्हणून मला गेस्ट म्हणून स्टार प्रवाहाने पाठवलं होतं आणि तेच माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक सुद्धा होतं. त्यामुळे आज हा योगायोग आहे की सगळी लोक इथे आहेत.
वा,
तर अ, या आणि अ, तिकीट आलं या ऍपला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अं, मी मी ज्यांना देवासारखं मानतो या क्षेत्रातल्या, ते अं, विक्रम काकांचं.
पाणी आपण.
नाही नाही अं, मी माझ्या मुलांचं हे नाटक अं, मी पहिल्यांदा पाहिलं होतं जेव्हा मी अगदीच दहावीत का अकरावीत होतो, जस्ट कॉलेजला जायला लागलो होतो. आणि माझी खूप चांगली आठवण अशी आहे की मला तेव्हा काय झालं ते नाटक बघून मला माहित नाही. <clears throat> मी डायरेक्ट बॅकस्टेजला गेलो आणि विक्रम काकांना भेटलो. त्यावेळेला पण विक्रम काका खूप मोठे होते.
आणि माझ्यासाठी तर त्यावेळेला आणखीन खूप मोठे होते. म्हणजे आता तर मी निदान काम तरी करतो, मी विक्रम काकांना अनेकदा भेटलो, अ, त्यांच्याशी इंटरॅक्ट केलं, त्यांच्याबरोबर काम केलं, पण तेव्हा तर म्हणजे अ, हिमालय एवढा माणूस आजही आहे तो माझ्यासाठी. तर तेव्हा त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं, मला मला काम करायचंय, मला तुमच्यासारखं काम करायचंय आणि मला तुमच्यासारखं व्हायचंय. सो त्यांनी मला बसवलं, शांत केलं, कारण तेव्हाही मी खूप
आहे, पाणी आहे.
हायपर झालो होतो. तर त्यांनी मला बसवलं, शांत केलं, मला जवळ घेऊन मला मिठी मारून ते बसले आणि ते म्हणाले, बाळा तू आधी ग्रॅज्युएशन कम्प्लीट कर, ग्रॅज्युएशन कम्प्लीट करेपर्यंत काही करायचं नाही, ते तू कम्प्लीट कर आणि मग त्यानंतर येऊन तू मला भेट, तुला लागेल ती मी मदत करेन. सो तशी मदत मागायला मी नाही गेलो खरं तर, पण मी त्यांना भेटलो की आता मी हे करायला लागलोय आणि मला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने मी माझा मार्ग शोधला आणि मी त्यांच्याबरोबर काम केलं. मृण्मयी नावाच्या सिरियलमध्ये मला अ, त्यांच्या मुलाचा रोल करायला मिळाला, त्यामुळे त्यांना मला खूप बघता आलं अ, त्या दरम्यान सुद्धा. आणि आणि मकरंद राजाध्यक्ष हे आणखीन एक महत्वाचं नाटक ज्यात मी काम करत नव्हतो, पण त्या नाटकाच्या प्रत्येक प्रयोगाला विंगेत जाऊन मी बसायचो. आणि अ, लताबाईंचं नाटक होतं ते, अ, लताबाई नार्वेकरांचं. सो अलाउड नव्हतं खरं तर बसायला, पण मला विक्रम काकांनी परमिशन दिली होती की तू दर प्रयोगाला ये आणि तुला आवडतं ना तू येऊन बस आणि तू बघ. सो तो प्रत्येक प्रयोग मी अ, विंगेत बसून बघितलाय. सो खूप छान ह्या आठवणी आहे मा- माझ्यासाठी.
किती सुंदर, किती सुंदर आठवणी.
खूप खूप सुंदर आठवणी आहेत खरं तर. आणि ते आहेत, मला वाटतं की मी त्यांचा गोदावरी चित्रपट शेवटचा पाहिला होता आणि त्यानंतर काही कल्पना नव्हती की असा काहीतरी, पण ते आहेत, त्यांनी निर्माण करून ठेवलेल्या अजरामर कलाकृतींमध्ये आहेत, तुम्हा सगळ्या मराठी कलाकारांच्या तोंडून येणाऱ्या उल्लेखामध्ये आहेत आणि आम्हा प्रेक्षकांमध्ये सुद्धा आहेत आणि ते आताही पाहत असतील कुठेतरी, त्यांना खूप छान वाटत असेल. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, कारण
Thank you. आणि मला वाटतं तुमच्यातर्फे तुम्ही तिकिटालयला अ, तुम्हीही अ, जेवढं सपोर्ट करता येईल करा, लोकांपर्यंत तुमच्या मार्फत ही माहिती जाऊ द्या. आणि जसं आम्ही म्हटलंय की तिकिटालयला सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांच्या सपोर्टची नितांत गरज आहे.
Thank you so much, खूप वेळ दिला तुम्ही. Thank you,
Thank you.
Bye love.
आणि तुझं खूप खूप कौतुक, इतकं सुंदर बोलली आहेस.
bye bye.
फार कमी वेळेला असं होतं की एवढी शुद्ध मराठी आणि एवढं छान ऐकायला मिळतं, त्याच्यामुळे खूप छान. आणि कॅमेरा मागे मुलगी आहे बघून पण मला खूप आनंद झाला, विशेष आनंद झालेला आहे मला विशेष. त्याच्यामुळे खूप अभिनंदन तुझं, फार गोड बोलली आहेस तू.
माहोल झाला.
माहोल झाला.